नमस्कार, मी आहे धनश्री. धनश्री रांगोळीमध्ये स्वागत करते. आज आपण गणपतीचे प्रिय रांगोळी आहे, खूप सुंदर रांगोळी आहे, दासवंदी फुलांची रांगोळी आहे, खूप सुंदर आहे. आठ ते आठ टिपक्यांचं आता बघू शकाल मी छानसं सुंदर दासवंदीच्या फुलं काढून तयार करून घेत आहे. किती सुंदर आहे बघू शकाल तुम्ही, तुम्हाला नक्की आवडेल, काढून बघा दाराबाहेर. खूप सुंदर सुरेख दिसणारी रांगोळी आहे. आणि आता रंग भरून तयार करून घेत आहे मी. हिरवा रंग घेतलेला आहे, खूप सुंदर आहे, नक्की आवडेल तुम्हाला, नजर लागण्यासारखं रांगोळी आहे. चला आता पूर्ण बघा आणि चॅनलवर नवीन आला असले तर सबस्क्राईब करा, बेल आयकॉनवर प्रेस करा, व्हिडिओ आवडले तर लाईक करा, शेअर करा आणि कमेंट करून कळवायचं विसरू नका. आता बघू शकाल मी खालच्या बाजूला हिरवा रंग भरून तयार करून घेतलेला आहे आणि फुलांच्या पाकळ्यांमध्ये लाल रंग भरून तयार करून घेत आहे. गणपतीचे प्रिय आहे लाल कलर, दासवंदाचं फुलं खूप सुंदर आहे. आणि आता बघू शकाल ही चारही फुलं तयार झाल्यानंतर अगदी आपल्याला रेडीमेड फुलांसारखं दिसतोय, इतकी सुंदर दिसतोय रांगोळी, खूप सुंदर आहे. आवडलं असेल तर नक्की एक लाईक करा. आणि चला आता पूर्णपणे आपण ही फुलं तयार करून घेतलेलं आहो आणि आता चारही फुलं असंच प्रकारे आपल्याला तयार करून घ्यायचं आहे आणि असंच प्रकारे आपल्याला रंग भरून तयार करून घ्यायचं आहे. चला आता पूर्णपणे आपण तयार करून घेऊया.
आता बघू शकाल चारही फुलांचे मी रंग भरून तयार करून घेतलेला आहे. अगदी आतमध्ये थोडंसं चॉकलेटी रंग भरून तयार करून घेत आहे. खूप सुंदर दिसणारी आपलं दासवंदीचे फुलं तयार झालेलं आहे. कशी वाटली तुम्हाला, आवडलं असले तर नक्की एक लाईक करा आणि चॅनलवर नवीन आला असले तर नक्की सबस्क्राईब करा. रोज तुम्हाला नवीन नवीन रांगोळी बघायला मिळतील. किती सुंदर आहे फुलं बघू शकाल तुम्ही, अगदी नजर लागण्यासारखं रांगोळी आहे. खूप सुंदर दिसत आहे आपलं रांगोळी आणि अगदी साधी सोपी पटकन तयार होणारी रांगोळी आहे. आठ ते आठ टिपक्यांचं मध्ये सेंटरमध्ये एक गोलाकारचे डिझाईन तयार करून घेतलेलं आहे. बघू शकाल तुम्ही, आता रेडीमेडच्या रांगोळीसारखं दिसत आहे. आणि त्यानंतर नऊ ते एक टिपक्यांचं दाराबाहेर काढण्यासाठी अगदी साधी सोपी पटकन तयार होणारी आणि छानसं सुंदर शंखाच्या रांगोळी काढून तयार करून घेत आहे. एक रेष ओढून घेतलेला आहे, आजूबाजूला बदाम आकारचे डिझाईन तयार करून घेतलेला आहे. आणि आता ह्याच्या आतमध्ये मी केसरी रंग भरून तयार करून घेत आहे. आणि आता आजूबाजूच्या टिपक्यांना आपल्याला शंखाचा आकार तयार करून घ्यायचा आहे. आणि आता त्याच्या आतमध्ये आपल्याला निळा रंग भरून तयार करून घ्यायचा आहे. चला आता पूर्णपणे आपण तयार करून घेऊया.
आता प्रत्येक रंगावरून तयार झालेला आहे. प्रत्येक बाजूचा आपला रांगोळी, दोन्ही रांगोळी तयार झालेला आहे. कशी वाटली तुम्हाला रांगोळी? कोणती रांगोळी आवडली नक्की मला कमेंट करून कळवा. आवडलं असेल तर नक्की एक लाईक करा आणि सबस्क्राईब करा. Thank you.